नमस्कार मित्रांनो, मी Abhishek Giradkar तुम्हा सर्वांच्या mi shipai Maharashtracha ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, नातेसंबंधाची ही आपली चौथी क्लास आहे आणि ह्या चौथ्या क्लासमध्ये आपण टाईप नंबर तीनला सुरुवात करणार आहोत. तर हा व्हिडिओ बघण्या अगोदर तुमचे बाकीचे जे काही प्रिव्हियस व्हिडिओ आहेत ते पाहून झालेले असावेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, टाईप नंबर तीनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, बाजूला तुम्हाला प्रश्न दिसत असेल, मी माझ्या मोबाईलवरती वाचतो. एका फोटोतील व्यक्तीकडे बोट दाखवून आर्ची म्हणाली, त्याच्या आईची एकुलती मुलगी माझी आई आहे, तर आर्ची त्या व्यक्तीची कोण आहे? हे अशा पद्धतीने आपल्याला टाईप नंबर तीन मध्ये प्रश्न विचारले जातात मित्रांनो. तर बघा, ह्या प्रश्नांचे आपण उत्तर कसे देणार? बघा, समजलं तर हे डायरेक्ट समजतात आपल्याला, डायग्राम वगैरे काढायची काहीच गरज पडत नाही. पण जर नाही समजला आपल्याला प्रश्न तर खूप किचकट जाते मित्रांनो. तर याला सोडवायचं कसं? प्रयत्न करायचं की याला बिना डायग्रामनीच सोडवायचं. कसं होणार पहा बरं. आता काय म्हणते, एका फोटोतील व्यक्तीकडे बोट दाखवून कोण म्हणाले? आर्ची म्हणाली का त्याच्या आईची एकुलती मुलगी. आता त्या व्यक्तीच्या आईची एकुलती मुलगी माझी आई आहे, म्हणजे त्या आईची एकुलती एक मुलगी कोणाची? आर्चीची आई आहे, बरोबर आहे. म्हणजे तो हा व्यक्ती झाला, तो काय आहे? हा व्यक्ती आहे. आणि ह्या व्यक्तीची कोण आहे? आई आहे. आणि ह्या व्यक्तीच्या आईची एकुलती एक मुलगी कोण आहे? आता बघा ना, त्याच्या आईची एकुलती एक मुलगी माझी आई आहे, म्हणजे कोणाची? आर्चीची आई आहे. म्हणजे ह्या ह्या आईच्या सॉरी ह्या आईचा हा कोण झाला? हा व्यक्ती मुलगा किंवा मुलगी झाली. आणि हिला आणखी काही एकुलती एक मुलगी आहे, मुलगी आहे. आणि हे मुलगी कोणाची? आर्चीची आई आहे. आर्चीची कोण आहे? आई आहे. ठीक आहे. तर बघा, साहजिकच आहे, ह्या व्यक्तीची हे मुलगी म्हणजे आर्चीची आई कोण होणार? बहीण, तेच आहे ना. तर आर्ची त्या व्यक्तीची कोण होणार? बघा, मुलगीची बहीण, मुलगीची बहीण कोण होणार? भाची. आता तुम्ही म्हणाल सर इथं आर्ची आहे, आम्हाला सांगितलं तर नाही आहे की ते मुलगा आहे की मुलगी आहे. तर ह्या प्रश्नाचे दोन उत्तर होऊ शकतात, एक तर भाचा किंवा भाची. काय होऊ शकते? भाचा किंवा भाची. पण ऑप्शन मध्ये पहा मित्रांनो, भाचा पण दिलाय आणि भाची पण दिलाय, बरोबर आहे का नाही? ज्यानूनच हा प्रश्न टाकलाय मित्रांनो मी याच्यात की तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर व्हावे म्हणून. आता प्रश्नामध्ये काय, भाचा पण दिलाय भाची पण दिलाय. तर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, अशा प्रश्नांमध्ये आपण नावाने जायचं. अशा प्रश्नांमध्ये जर असे दोन्ही ऑप्शन असतील तर आपण नावाने जायचं. बरं, आर्ची हा मुलाचं नाव राहू शकतो का? नाही ना, कोणाच्या मुलीचंच नाव राहतो. म्हणजे त्या साईडने जायचं, मुलीच्या साईडने जायचं. म्हणजे उत्तर काय होणार मित्रांनो? भाची उत्तर होणार, भाचा उत्तर होणार नाही. जर ऑप्शनमध्ये भाची नसतं आणि भाचा असतं तर आपण भाच्यासोबत गेलो असतो. पण आता काय भाची आहे आणि भाचाही आहे, तर भाचा न होता काय होणार उत्तर? भाची होणार मित्रांनो.
समजलं तुम्हाला? तर चला लवकर लिहून घ्या. तर उत्तर काय येणार याच्या? भाची. ऑप्शन नंबर किती? दोन. समजलं? लिहून घ्या हे. चला मित्रांनो, पहिला प्रश्न समजला. तर पूर्णचे पूर्ण प्रश्न आपल्याला अशाच पद्धतीने विचारले जातात मित्रांनो, तर आपल्याला अशाच पद्धतीने सोडवावा लागतो. आता दुसरा प्रश्न पहा मित्रांनो, काय म्हणतो? परस रामला म्हणाला. कोण कोणाला म्हणाला? परस रामला म्हणाला तुझी आई. आता कोणाची आहे? रामची आई. कोणाची आई? रामची आई. कारण की परस म्हणत आहे कोणाला? रामला. तर कोणाची आई होणार? रामची आई. ठीक आहे. तुझी आई माझ्या वडिलांच्या मुलाची. आता कोणाच्या वडिलांच्या मुलाची? तर परसच्या वडिलांच्या मुलाची. माझ्या म्हणजे कोण झाला? परस झाला ना. परसच्या वडिलांची. काय म्हणते की तुझी आई माझ्या वडिलांच्या मुलाची पत्नी आहे, पण माझ्या वडिलांना केवळ एकच अपत्य आहे. केवळ एकच अपत्य आहे म्हणजे एकच मुलगा किंवा मुलगी आहे. तो कोण आहे? परस आहे. म्हणजे परस हा कोण आहे? हा परस आहे आणि हे याचे वडील. ठीक आहे. ह्या परसच्या वडिलांना केवळ एकच अपत्य आहे म्हणजे हा परसच एकटाच त्यांचा मुलगा आहे, बरोबर आहे. आणि त्याच मुलाची त्याच मुलाची पत्नी कोण आहे? ह्या रामची आई आहे. त्याच मुलाची पत्नी कोण आहे? हे रामची आई आहे. हेच सांगितलं आहे ना, वाचा ना प्रश्नामध्ये की तुझी आई माझ्या वडिलांच्या मुलाची पत्नी, तुझी आई माझ्या वडिलांच्या मुलाची पत्नी आहे, पण माझ्या वडिलांना केवळ एकच अपत्य आहे. म्हणजे साहजिकच आहे की हे रामची आई ह्या परसची कोण होणार? पत्नी होणार. एवढं कळते तुम्हाला. मग काय म्हणत आहे तर परसचा परश्या रामचा कोण? हा जो परस आहे किंवा परश्या आहे हा रामचा कोण होणार? वडील. डायरेक्टच दिसत आहे ना, कोण होणार? आईचे पती म्हणजे कोण होणार? वडील. ऑप्शन नंबर दोन हा उत्तर राहील मित्रांनो. काय येणार उत्तर? वडील. काय येणार उत्तर? वडीलच येणार ना, वडीलच होणार. समजलं? चला लिहून घ्या हे लवकर. चला मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक तीन पहा. थोडाफार तसाच आहे, याच्या अगोदर केलेला होता तसाच. एका फोटोमधील महिलेकडे बोट करून राजेश म्हणाला, तिच्या आजोबाची एकुलती एक मुलगी. आता कोणाच्या आजोबाची? त्या महिलेच्या. आता ही महिला झाली, ठीक आहे, महिला, महिलेची आई असेल आणि ह्या वरती कोण? तिचा आजोबा. आणि ह्या आजोबाला काय आहे? एकुलती एक मुलगी आहे. पहा ना, राजेश बोट करून म्हणाला तिच्या आजोबाची एकुलती एक मुलगी. एकुलती एक मुलगी आहे म्हणजे याला फक्त मुलगीच आहे, मुलं वगैरे काही नाही आहेत, मुलगी आहे. ठीक आहे. कोणाची मुलगी? ह्या महिलेच्या आजोबाची मुलगी. ही कोण झाली मग? राजेशची. ह्या महिलेची काय झाली? आई. अरे महिलेची आईच होणार ना. हा, मग काय म्हणते? ही माझी बायको आहे. माझी बायको म्हणजे माझी नाही बरं, कोणाची? त्या राजेशची बायको आहे. तर ही मुलगी काय होणार? ह्या राजेशची पत्नी होणार.
राजेशची काय होणार? पत्नी होणार. तर राजेशचे त्या महिलेशी नाते काय? म्हणजेच ही जे महिला आहे ह्या महिलेचा हा राजेश कोण होणार? तर कोण होणार? आईचा पती. कोण होणार? वडीलच होणार ना. आईचा पती कोण होणार? वडीलच होणार. म्हणजे बघा ऑप्शन नंबर दोन हा उत्तर राहील. काय? वडील. बघा प्रश्न वाचता बरोबर आपल्याला डायरेक्ट उत्तर समजते मित्रांनो ह्या प्रश्नाचे. एक मिनिट मित्रांनो, नाही उत्तर काय येणार? बरोबर आहे, वडीलच उत्तर येणार. राजेश हा त्या महिलेशी नातं काय? म्हणजे हा राजेश त्या महिलेचा कोण होणार? बरोबर आहे, कोण होणार? वडील होणार. ठीक आहे, तर उत्तर काय येणार मित्रांनो? वडील. ठीक आहे. बघा मित्रांनो आता चौथा प्रश्न पहा काय म्हणतो. एका मुलीकडे निर्देश करताना अरुण म्हणाला. एका मुलीकडे निर्देश करताना काय म्हणाला? अरुण म्हणाला, ती माझ्या आजोबाची मुलाची एकुलती मुलगी आहे. कोणाची? बघा अरुणच्या आजोबाची. अरुणच म्हणलं ना, अरुणनीच म्हणलं आहे. काय म्हणलंय बघा, एका मुलीकडे निर्देश करताना अरुण म्हणाला ती, ती कोण? ती मुलगी माझ्या आजोबाच्या मुलाची. आता बघा हा अरुण आहे, अरुणच्या आजोबाचा मुलगा म्हणजे कोण? अरुणचे वडील. आणि हे होणार वरती अरुणचे आजोबा. बरोबर आहे की नाही? काय म्हणते? ती माझ्या आजोबाच्या मुलाची एकुलती मुलगी आहे. अरुणच्या आजोबाच्या मुलाची काय आहे? एकुलती मुलगी आहे. म्हणजे अरुणची कोण? बहीण. बघा ना, अरुणच्या आजोबाच्या मुलाची मुलगी, ते पण काय एकुलती मुलगी, आणि तिला भाऊ कोण? अरुण. तर काय म्हणते? तर त्या मुलीचे अरुणशी नाते काय? म्हणजे ही जे मुलगी आहे ही अरुणची कोण होणार? कोण होणार? बहीण. कितवा ऑप्शन आहे? ऑप्शन नंबर दोन. उत्तर काय येणार? बहीण. अरे उत्तर काय येणार? बहीणच येणार ना. सोपीच प्रश्न आहे. चला लिहून घ्या हे. बघा मित्रांनो आता पहा प्रश्न क्रमांक पाच, थोडा चांगला प्रश्न आहे. एका महिलेची ओळख करून देताना एक व्यक्ती म्हणाला, हिच्या आईचे पतींची बहीण. आता कोणाची? त्या महिलेच्या. महिलेचीच ओळख करून देताना म्हणत आहे ना कोण? महिल, एक व्यक्ती. ही काय झाली? महिला. हिच्या आईच्या पतींची बहीण. आता हिची आई झाली, कोणी जरी आई असेल, आणि हिचे कोण असणार? पती असणार, आणि ह्या पतींची काय? बहीण.
बघा मित्रांनो, हे प्रश्न लवकरच होतात, डायरेक्ट वाचता बरोबरच आपल्याला उत्तर कळते. पण मी तुम्हाला समजावून सांगत आहे कारण की मला तुम्हाला शिकवणी आहे म्हणून. नाहीतर भरपूर मुलांना असं होत असेल की प्रश्न वाचता बरोबर उत्तर येत असेल आणि ते चांगली पण गोष्ट आहे, पण ज्यांना कळत नाही त्यांनी चांगल्याने लक्ष द्या. इकडे काय म्हणत आहे, हिच्या आईच्या पतीची बहीण माझ्या वडिलांची बहीण आहे. आता माझ्या वडिलांची म्हणजे त्या व्यक्तीच्या वडिलांची बहीण आहे. आता त्या व्यक्तीचे कोणी नाही कोणी वडील असेल, त्यांची हे काही असेल, बहीण असेल. बघा, असं नाही म्हणू शकत मी की ह्या महिलेचे हे पतीच ह्या मुलाचे वडील आहेत, तसं सांगितले नाही आणि तसं होऊ पण शकते. पण मी सध्या काही अलगच घेत आहे. आपल्याला ह्या प्रश्नांमध्ये काही जास्त करून ऑप्शननी जावावं लागतो. ठीक आहे, हे वडील कोण होणार, त्या व्यक्तीचे वडील होणार. तर ही अशा पद्धतीने डायग्राम आहे मित्रांनो. मग पहा, तर त्या व्यक्तीचे त्या महिलेशी नाते काही, म्हणजे हा जो व्यक्ती आहे हा महिलेचा कोण होणार. बघा, म्हणजे जर ह्या आईचे हे पती झाले, ही याची बहीण झाली, तर हा कोण होणार, भाऊ होणार. बरोबर आहे का नाही? ह्या हा जो पती आहे ह्या महिलेच्या आईचा पती म्हणजे हिचा वडील आहे, वडिलांचे हे कोण होणार, भाऊ होणार. आणि वडिलांच्या भावाचा मुलगा हा व्यक्ती म्हणजे कोण, मुलगाच आहे ना, कोण होणार, भाऊ होणार. म्हणजे उत्तर काय येणार मित्रांनो, भाऊ. ऑप्शन नंबर तीन, उत्तर काय येणार, भाऊ. भाऊ हा ह्या प्रश्नाचं उत्तर राहणार मित्रांनो. समजलं? चला लिहून घ्या लवकर. आता पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा, चांगला प्रश्न आहे मित्रांनो. फोटोमधील व्यक्तीकडे निर्देशन करत रुपाली म्हणाली. एका फोटो एका फोटोमधील व्यक्तीकडे निर्देश करून कोण म्हणाली, रुपाली म्हणाली. त्या व्यक्तीच्या आईचे एकुलते एक अपत्य म्हणजे माझी आई आहे. ती जे फोटोमधील व्यक्ती आहे तिच्या त्या व्यक्तीच्या आईचे एकुलते एक अपत्य म्हणजे कोण आहे, माझी आई आहे. म्हणजे माझी म्हणजे कोणाची, त्या रुपालीची आई आहे. ठीक आहे. तर फोटोमधील व्यक्तीचे व्यक्तीशी रुपालीचे नाते काय आहे, तर तो फोटोमध्ये व्यक्ती दिलाय त्या व्यक्तीची रुपाली कोण होणार, साहजिकच आहे मुलगी होणार, कारण की फोटोमधील व्यक्ती कोण आहे, त्या रुपालीची आई आहे. डायग्राम कशी बनणार पहा. एक फोटोमधील व्यक्ती आहे, त्या व्यक्तीची आई आहे आणि त्या व्यक्तीच्या आईला फक्त एकच अपत्य आहे, म्हणजे हा व्यक्तीचा आहे. आणि हे व्यक्ती कोण आहे, त्या रुपालीची आई आहे. कोणाची आई आहे, रुपालीची. तर त्या फोटोमधील व्यक्तीचे रुपालीशी नाते काय, म्हणजे त्या फोटोमधील म्हणजे हे जे फोटोमधील व्यक्ती आहे त्या व्यक्तीचे हे रुपाली कोण होणार, तर कोण होणार मित्रांनो, ऑप्शन नंबर एक मुलगी होणार. कोण होणार, मुलगी होणार. थोडं प्रश्न चांगल्याने वाचायचं मित्रांनो. तर त्या फोटोमधील व्यक्तीशी रुपालीचे नाते काय, म्हणजे ह्या फोटोमधील व्यक्तीचे रुपाली कोण होणार, तर मुलगी होणार. कोण होणार, मुलगी होणार. ऑप्शन नंबर एक काय उत्तर राहणार मित्रांनो. चला लवकर लिहून घ्या हे.
पहा मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक सात काय म्हणतो? एका पुरुषाकडे बोट दाखवून मनीषा म्हणाली. एका पुरुषाकडे बोट दाखवून कोण म्हणाली? मनीषा म्हणाली, तो माझ्या सासऱ्याच्या एकुलत्या एक मुलाचा लहान मुलगा आहे. तो माझ्या सासऱ्याचा म्हणजे कोणाच्या? मनीषाच्या सासऱ्याचा एकुलता एक मुलगा म्हणजे कोण? मनीषाचा नवरा. आणि त्याचा लहान मुलगा म्हणजे मनीषाचाच मुलगा झाला, मुलगा आहे. तर मनीषाचे त्या लहान मुलाच्या वडिलांशी नाते काय? लहान मुलाच्या वडिलांशी नाते काय म्हणते? पतीच होणार. नाही, सॉरी, काय होणार? पत्नी होणार. कोण? मनीषा. मनीषाचे त्या लहान मुलाच्या वडिलांशी नाते काय? कोणाचे विचारले? मनीषाचे. मनीषा कोण होणार? तर पत्नी होणार. कशी पहा, एका पुरुषाकडे बोट दाखवून मनीषा म्हणाली, तो माझ्या सासऱ्याच्या एकुलत्या एक मुलाचा लहान मुलगा. आता बघा कोण तो? तो कोण? लहान मुलगा. मुलगा मनीषाच्या सासऱ्याच्या एकुलत्या एक मुलाचा लहान मुलगा आहे म्हणजे कोण होणार? हा मनीषाचाच मुलगा होणार. मनीषाचा मुलगा मुलगा. आणि याचे वडील, याचे वडील मनीषाचे कोण होणार? पती. म्हणजे पती पत्नीचा नाता असेल कोणासोबत? मनीषासोबत. आणि तेच विचारलंय आपल्याला की तर मनीषाचे त्या लहान मुलाच्या वडिलांशी नाते काय? म्हणजे ह्या लहान मुलाच्या वडिलांची मनीषा कोण होणार? कोण होणार? पत्नी होणार. म्हणजे उत्तर काय येणार? ऑप्शन नंबर तीन, पत्नी. काय उत्तर येणार? सॉरी, पत्नीचे उत्तर येणार, पण चुकीचं लिहिलो, पत्नी. काय उत्तर येणार मित्रांनो? पत्नी. ऑप्शन नंबर तीन हे बरोबर उत्तर राहील. चला लवकर लिहून घ्या हे. चला पहा मित्रांनो, आता काय प्रश्न क्रमांक आठ काय म्हणतो? एका व्यक्तीकडे बोट दाखवून विजय रोहिणीला म्हणाला. काय म्हणाला पहा, त्याची आई तुझ्या वडिलांची एकमेव मुलगी आहे, तर रोहिणी त्या व्यक्तीची कोण? बघा मित्रांनो, सोपी प्रश्न आहे. आतापर्यंत आपण असेच प्रश्न घेतलेले आहेत, बरोबर आहे. तर हा आठव्या क्रमांकाचा प्रश्न तुम्हासाठी होमवर्क आहे मित्रांनो, होमवर्क आहे. एक काम करा, तुम्ही आत्ताच व्हिडिओला पॉज करा आणि तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे की नेमकं उत्तर काय येणार आहे. ठीक आहे, मी नाही सांगणार याचे उत्तर तुम्हाला, कारण की प्रश्न सोपी आहे मित्रांनो. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. प्रश्न क्रमांक काय? नऊ. एक मिनिट, हा आता प्रश्न क्रमांक नऊ पहा मित्रांनो, काय म्हणतो?
शेजारच्या व्यक्तीची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली की त्यांचे वडील माझ्या वडिलांचे एकलुत्या मुलाचे सासरे आहेत. काय म्हणाली? त्यांचे वडील माझ्या वडिलांचे एकलुत्या मुलाचे काय आहेत? सासरे आहेत. तर त्या स्त्रीचे त्या व्यक्तीशी नाते काय? काय होणार मित्रांनो? नवरा बायकोचेच नाते होणार ना? नवरा बायकोचेच नाते होणार का नाही? सोपीच प्रश्न आहे, डायरेक्ट वाचता बरोबरच आपल्याला समजतो. काय म्हटलं आहे पहा की एक स्त्री म्हणाली की त्यांचे वडील, कोणाचे? त्यांचे वडील माझ्या वडिलांचे एकलुते एक मुलाचे सासरे आहेत. तर त्या स्त्रीचे त्या व्यक्तीशी नाते काय? नवरा बायको याचे उत्तर येईल मित्रांनो, वाचता बरोबर समजते. बघा नसेल कळलं तुम्हाला तर डायग्राम काढून काढायचं आहे, म्हणजे हा पण तुम्हाला काय आहे होमवर्क आहे. तसं तर उत्तर मी सांगितलंच आहे, पण हा पण प्रश्न काय आहे तुम्हाला होमवर्क आहे. ठीक आहे, चला हे एकदा ह्या प्रश्नाची स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आता पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहावा आणि ह्या टॉपिकचा म्हणजे संपूर्ण नातेसंबंधाचा आखरी प्रश्न मित्रांनो. याच्यानंतर आपला हा टॉपिक कंप्लीट होणार मित्रांनो. पहा आता प्रश्न काय म्हणतो, एका व्यक्तीकडे बोट दाखवून विराट अनुष्काला म्हणाला. एका व्यक्तीकडे बोट दाखवून कोण कोणाला म्हणाला? विराट अनुष्काला म्हणाला. काय म्हणाला पहा, त्याची आई, त्या व्यक्तीची आई तुझ्या वडिलांची एकमेव मुलगी आहे. त्याची आई तुझ्या वडिलांची एकमेव मुलगी आहे. एकमेव मुलगी म्हणजे कोण? अनुष्काच होणार ना, कारण की त्याला एकच मुलगी आहे म्हणजे कोण होणार? अनुष्काच होणार. तर अनुष्का त्या व्यक्तीची कोण होणार? साहजिकच आहे, आई होणार. काय होणार? आईच होणार ना. तर उत्तर काय आहे मित्रांनो? आई. ऑप्शन नंबर तीन हा ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. काय येणार? आई. बघा नसल समजलं एकदा चांगल्याने स्पष्ट करून सांगतो. उत्तर आई येणार मित्रांनो. पहा काय म्हणतो, त्याची आई तुझ्या वडिलांची एकमेव मुलगी आहे. हा जो व्यक्ती आहे याची आई, याची आई कोणाची? अनुष्काच्या वडिलांची एकमेव मुलगी आहे. हे वडील कोणाचे आहेत? अनुष्काचे. आणि यांना कोण आहे? एकमेव मुलगी आहे. तर ते मुलगी कोण होणार? अनुष्काच होणार. ते मुलगी कोण होणार? अनुष्काच होणार. बघा अनुष्का तर मुलाचं नाव नाही राहू शकत, तर साहजिकच आहे कोणाचं नाव राहणार? मुलीचंच नाव राहणार. ठीक आहे, फक्त ह्या टाईपमध्ये बरं मित्रांनो सांगत आहो मी तुम्हाला, आधी पण सांगितलो का फक्त ह्या टाईपमध्ये नावानुसार जायचं आहे आपल्याला. बाकीचे जे दोन टाईप शिकले आपण त्याच्यामध्ये जेव्हापर्यंत कोण कोणाचा मुलगा मुलगी नवरा बायको होत नाही तेव्हापर्यंत जज नाही करायचं आहे. पण ह्या टाईपमध्ये आपल्याला नावाने जायचं आहे, कारण की त्याच पद्धतीने आपल्याला ऑप्शन पण दिले असतात. ठीक आहे, तर मग काय म्हणते, तर अनुष्का त्या व्यक्तीची कोण, ह्या व्यक्तीची अनुष्का कोण होणार? तर आई होणार. कोणता ऑप्शन आहे? ऑप्शन नंबर तीन हा उत्तर येणार मित्रांनो. काय होणार? आई. समजलं? चला लिहून घ्या हे मित्रांनो.
तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं natesambandh हे टॉपिक संपलेलं आहे. आशा करतो तुम्हाला सर्व काही गोष्टी, सर्व काही टॉपिक बेसिकपासून एकदम ॲडव्हान्सपर्यंत सर्व काही गोष्टी समजल्या असतील. तर तुमच्या आता एक काम आहे मित्रांनो. कोणतं काम आहे की तुम्हाला जास्त तुम्ही जे तुम्ही पोलीस भरती करत असाल किंवा saralseva करत असाल किंवा इतर कोणतेही एक्झाम देत असाल, तर तुमचं काम काय आहे मित्रांनो, ह्या टॉपिकवरती जास्तीत जास्त प्रश्नांची, प्रिव्हियस इयर प्रश्नांची प्रॅक्टिस करणे हा तुमचं काम आहे. तेव्हा तुमच्या आणखी चांगल्याने स्ट्रॉंग होणार. माझ्याकडून तर मी जेवढं काही शक्य होऊ शकलं तेवढं शिकवलो. असं पण नाही करू शकत ना की एकच टॉपिक दहा दहा दिवस शिकवणार, तसं पण नाही होऊ शकत. बरोबर आहे का नाही? तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा टॉपिक चांगल्याने समजला असेल. जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत चांगली वाटत असेल, तुमच्या ज्यांनी प्रश्न बनत असतील, सर्व काही गोष्टी समजत असेल, तर नक्की मित्रांनो तुम्ही आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर चला आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.